ठिकाणी जलभरोव आंदोलन जे केलं जाते आहे त्याचं मुख्य कारण काय आहे तर त्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे तर त्या बॅलेट पेपर त्या ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून आणि जनतेच्या मतांची चोरी करून वेळोवेळी बी जे पी सरकारचे लोक निवडून येत आहे आणि सरकार बसत आहे पण सत्तेमध्ये नंतर या देशामध्ये जे बहुजन लोकांतर कोणाचे कोणतेच प्रश्न ते मार्गी लावत नाहीये आणि त्याच्यामुळे ते ईव्हीएम हटली पाहिजे आणि या भारताच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपर निर्माण झाला पाहिजे या देशाची जनता बॅलेट पेपरवर मतदान करण्यासाठी इच्छुक आणि म्हणून ते ईव्हीएम हटवण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा बहुजन क्रांती मोर्चा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्गाच्या राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी होत अच्छा या ठिकाणी सर्वात अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे जर समजा इथल्या सरकारने जर ईव्हीएम जर हटवलंच नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणारच्या शाळापर्यंत हे आंदोलन चालूच राहील अच्छा या देशामध्ये हे आंदोलन चालूच राहील आंदोलन थांबणार नाही कारण आंदोलन करणं आज संविधानाने आम्हाला हक्काधिकार दिलेला आहे मग आमचा हक्क अधिकार आम्ही बजवल्याशिवाय राहणार नाही ओके धन्यवाद आणि जळगाव जिल्ह्यातून किती लोक या ठिकाणी तुमचे भारतमुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचे आलेले आहेत हजारो लोक आलेले आहेत हजारो हजारो लोक आलेले आहेत आणि अजून बाकी लोक यायचे बाकी काही कारणास्तव आलेले नाही ओके धन्यवाद सर तुमचं नाव सांगा फक्त खांडे